नमस्कार, मी पूजा सावंत. माझा पहिला चित्रपट क्षणभर विश्रांती या अ, सिनेमाचं म्युझिक लॉन्च होतं आणि त्या म्युझिक लॉन्चला माझ्या बाबांनी मला बाईकवरून ड्रॉप केलं होतं. आणि ऑफकोर्स माझा पहिला सिनेमा होता तो, त्यामुळे आमच्याकडे अ, गाडी नव्हती, फोर व्हीलर नव्हती आणि बाकी सगळ्यांकडे होती. सो त्यावेळेस माझ्या पप्पांना फार वाईट वाटलं होतं आणि त्यांनी मला माझी पहिली गाडी, सेकंड हँड गाडी मला त्यांनी गिफ्ट केली होती. पण काही वर्षानंतर आम्हा सर्वांना असं वाटलं की now it's time to buy new car. तर त्यावेळेस आम्हा सर्वांनी, म्हणजे मी, माझी बहीण, माय मॉम आणि पप्पा, आम्ही सगळ्यांनी पैशांची जमवाजमव केली होती. अगदी थोडे थोडे पैसे वाचवून एक छान रक्कम जमा झाली होती आमची आणि त्यानंतर माझी पहिली नवीन गाडी माझ्या घरी आली. सो ही आम्ही पैशाची केलेली जी जमवाजमव आहे ती आमच्यासाठी खूपच स्पेशल आहे आणि अशी माझी लक्ष्मी माझ्या घरी आली. ही होती माझी जमवाजमव. अशीच अजून एक जमवाजमवी आपल्या सगळ्यांना भेटायला येणार आहे येत्या दहा एप्रिलला. सिनेमाचं नाव आहे अशी ही जमवाजमवी. आपल्या सर्वांचे लाडके अभिनेते, महाराष्ट्र भूषण पद्मश्री, महाराष्ट्राचे महानायक अशोक मामा आणि अ, सदाबहार चिरतरुण अशा माझ्या फेवरेट वंदना गुप्ते अ, या दोघांचा हा सिनेमा आहे. या सिनेमाचे दिग्दर्शक आहेत लोकेश गुप्ते. माझ्याकडून या सिनेमाच्या संपूर्ण टीमला खूप साऱ्या शुभेच्छा. मी तर हा सिनेमा बघायला नक्कीच जाणार आहे, तुम्ही सुद्धा जा. दहा एप्रिलला अशी ही जमवा जमवी.